उत्तम गाइस. ओके, हमारे इतने ही शब्द बस हो गए. चलो फिर आ देते इस कैमरामैन के. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे शेतकरी व्लॉग्स चॅनेलवर. चला, आज तर आम्ही तुम्हाला गमती जमती काय त्या चॅनल लावतो आमचं. चला, आजचा ब्लॉग येत आहे. चला. हा, ठीक आहे. अरे, मराठी चॅनल आहे, हिंदी मध्ये कुठे बोलायला काय? नमस्कार मंडळी, आपण येत आहोत रेन पाईप बदलाय. चला बघा, हा रेन पाईप बघा, तिकडे आपला उत्तम आहे. तो का कसा चालत आहे, मुट्टू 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 चालत आहे. बघा गाईज, उत्तम आपला युट्यूबर हम उत्तम गाईज. ओके, हमारे इतने ही शब्द बस हो गए. चलो फिर आ देते इस कैमरामैन की तरफ. चले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी व्लॉग्स चॅनलवरती. तर आज आपण असंच हिंडायला लागलो, काय काम धंदा नाही म्हणून. म्हणून आता बघा तुम्ही व्हिडिओत कसं होते. This is उत्तम. काय झालं, लाईट नाही का आली? <laughs> पाणी उद्याच्याला येतंय का? ती तुझ्या मागे आलेत. तिथं कोथिंबीर लावली. This is उत्तमचे मका, दिस इज उत्तमचा ऊस आणि दिस इज उत्तमचा घुस, गहू गहू. This is tomato, खावा टमाटो.
ओए ओए, ये देखो तीळ.
आणि दिस इज कोंबड्या, कोंबड्या बकरी.
उत्तमच्या कोंबड्या.
दिस इज कोंबड्या बकरी. This is Uttam. The most important character is Uttam. थांब थांब, डबल. चल.
हॅपी होली. पण चालणार.
आलं की ती काय ती चालायले.
आलं आलं आलं.
तर आता आपलं ह्याच गोष्टीवर, तर मित्रांनो, आम्ही ह्याच गोष्टीवर आता पोहायला जाणार आहोत. तर चला मग. चला मग, चला मग. हौदात पाणी आहे का?
पाणी देऊ दमा, मी पण उत्तमला पाणी देतो.
अरे, मोबाईल मध्ये बघून टाकायला तर.
हा, तर चला मग हिरीवर गेल्यावर तुम्हाला भेट. लेकरं इंग्रजीचा काढत आहेत. ही बारक लेकरं इथं इंग्रजीचा काढत आहे. अशी लेकरं. तू कितवीला आहेस?
मी चौथी, मग उठू चौथी म्हणजे चौथी.
तू कितवीला आहेस?
This is सहावीला आहे मी. हा. तुम्हाला आमचा बेड दाखवतो. माशाल्लाह माशाल्लाह, हमारा बेड है, 2 लाख का है, 2 लाख. ये हमारा 2 लाख का बेड है, माशाल्लाह.
और उत्तम ये अपनी उत्तम आंढरी चड्डी घ्यायला आहे, फाटलेली आंढरी चड्डी. उत्तम, लवकर घे फाटलेली आंढरी चड्डी तुझी.
आणि ये हमारा मकान है, माशाल्लाह, दुबई का सबसे बड़ा बुर्ज खलीफा. ये देखो हमारा मकान, स्वयंपाक घर. ये देखो, ताला लगा है इधर तो, ये देखो.
निकले टावेल आंढरी लेके पोहने को. आम्ही पोहायला चाललो. शी इथं गँग बसली. This is a gang. आणि आम्ही पोहायला जायला.
3 वाजता कुठं जाणार नाही ना? 3 वाजता तर कुठं जाणार नाही की? बहिणीला आणायला जायचं होतं. 3 वाजता मी येतो जाऊन, मग पुन्हा जातो.
हॅलो.
का आधी जाऊन, आधी गेले नाही का जमत डबा घेऊन?
आपण जाऊया पवाया.
आधी गेलेच नाही जमत डबा घेऊन.
मला हाणलं ह्यांना, त्याला सांगा की. हे सांग की रे त्याला.
मला काय, त्याला विचार.
चल आहे, चल. अरे मरू दे, मेलं तर मेलं.
हा, सांगून होत नसतंय. आणि हे
ओमकार दादानं कसली केस वाढवली आहेत.
घरी सांगितलं मी मामीसोबत चाललो म्हणून मला.
ओमकार दादानं कसली केस वाढवली आहेत. ओमकार दादा. हा, हा. हा.
आलो.
या, या.
टावेल घेऊन.
टावेल आंढरी चड्डी घेऊन ये बघ. ए, कडला होय.
ए, अलीकडं की. बर.
तो अभी हम जा रहे हैं पोहने और ये हमारी गैंग है और ये
काजल बाई आली.
इज्जत चालली माझी.
चड्डी फाटलेली नाही, ह्या चड्डी नाही.
इज्जत चालली माझी.
पैसे सोडत घेऊन आलो बघ.
दोघं किती?
लुंगड्या, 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 लुंगड्या.
मी बोलणारच नाही काय, मी सुधारलोय आता. काय लेकराला घेऊन पोहायला चालला.
पाच, एक.
चला जेवायला जाऊ ढाब्यावर. चल, 500 रुपये आहे शिराऱ्या होते दोघांचे.
500, 700 रुपये आहेत.
600 आहेत.
700 रुपये आहेत, 50 आहेत की तुझं?
अरे चल मग ऐशा, चल, तुला जेवायचं आहे का? हे धर, थोडे बस.
नाही, राहून दे सर.
नाही का, हे नाही का.
काय आपण मोबाईल कमी जास्ती राहते.
मोबाईल नाही येते. ऐ चल, यायचं तुला जेवण. दोन मच्छ्या आहेत. 140, 140, 280.
ग्यार ग्यार घ्या फक्त, काय नाही का मला ग्यार ग्यार नाही ती.
I am sigma boy, sigma sigma sigma.
You are BTS boy.
तिथं ती टाक सिग्मा सिग्मा सिग्मा.
चित्तार पळालं, चित्तार पळालं, चित्तार पळालं.
एडिटिंग मध्ये टाका जाऊ, असं तोंडावर येत नाही का? इकडे, इकडे. एडिटिंग मध्ये इथं.
मित्रांनो, आता तुम्हाला रेकॉर्ड करायला आम्हाला दाखवायला नाही, कारण मोबाईल गरम झालाय आणि व्हिडिओ बंद पडायला लागला.
हो, सारखं गरम. आता जाऊन आम्ही पाण्यात टाकतो मोबाईल असं.
म्हणून विवोचे मोबाईल चांगले असते. हे काय असलं ऍपल घेतंय आणि बसतंय रडत.
आयफोन प्रो मॅक्स.
ती आयफोन आहे का?
मग काय?
मग काय?
मला वाटलं 15 आहे का, मला वाटलं 16 आहे.
ते आयफोन आहे म्हणून.
तर मित्रांनो, आमचा नंबर एक पैकी पचका झाला, हेच पण नाही मग चालला माघारी. बाय बाय. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया तुम्हाला.